पोह्यापासून कांदे पोहे न बनवता आज आपण नाश्त्याचे भन्नाट असे 2 पदार्थ बनवणार आहोत, खमंग आणि मऊसूद. चला तर पाहूया. मी पोहे स्वच्छ धुवून एक 5 मिनटं तसेच भिजत ठेवले होते. थोडं जास्त पाणी ठेवा पोह्यामध्ये आणि एक 5 मिनटं ठेवा, म्हणजे पोहे छान मऊ होतील. बारीक कट करून शिमला मिरची, गाजर किसून टाकलं आहे, कांदा बारीक कट करून आणि कोथिंबीर, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. त्यात 2 चमचे मी बेसन टाकलं आहे बाइंडिंगसाठी. तुम्ही रवाही वापरू शकता किंवा बेसन आणि रवा दोन्ही वापरा, एक एक चमचाभर. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकून घ्या. हे सगळं छान मिक्स करायचे. पोहे ओले आहेत आणि आपली भाज्याही घातल्या आहेत, त्याच्यामुळे एकदम पाणी नका टाकू. याला हाताने छान स्मॅश करून घ्या. आणि आता आपण जेवढं बेसन घेतलं होतं त्याच्या दुप्पट आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटीभर साधारण छोटी वाटी घेतली आहे. जसं तुम्हाला जेवढे थालीपीठ करायचे त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या आणि थोडं थोडं करत पाणी टाका. ह्याला साधारण अर्धी वाटी पाणी लागतं, खूप जास्त पाणी लागत नाही. घट्टसर आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा, या प्रकारे जसं आपल्याला थालीपीठ थापता येतील इथपर्यंत आपल्याला घट्टसर करून घ्यायचं आहे. मी एक पॉलिथीन घेतली आहे, तुम्ही हवं तर कपडा घ्या. मी पॉलिथीनला तेल लावून घेतलं आहे आणि हातानेच असं छान थापून घ्यायचं आहे. आता अलगद वरून थोडंसं चिली फ्लेक्स आणि तीळ टाकले, थोडंसं दिसायला छान दिसण्यासाठी. आता या प्रकारे हाताने काढून घ्या. हे पहा, पटकन निघतात हे. हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचे. तव्याला मी तेल लावून घेतलं आहे. आता दोन्ही साईडनी खमंग भाजून घ्या तेल टाकून, मस्त छान मऊसूद होतात. यात तुम्ही अजूनही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता किंवा काकडी किसून टाकली तर काकडीचं थालीपीठ होईल आणि पातळ करायचं असेल तर पातळही करू शकता, जसं धिरडे वगैरे बनवतो आपण त्या प्रकारे. दोन्ही साईडनी खमंग भाजल्यानंतर हे पहा, मुलांच्या डब्यामध्ये सॉस किंवा चटणीसोबत देऊ शकता, मस्त छान खमंग लागतं. आता मी अर्धी वाटी पोहे घेतलेत, त्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे एक्स्ट्रा आणि अर्धी वाटी रवा आणि चमचाभर दही टाकून छान मिक्स करून घ्यायचं. एक 5 मिनटं ठेवल्यानंतर हे पाणी पूर्ण पोहे शोषून घेतात आणि घट्टसर असं हे पहा घट्ट तयार झालेत पोहे. आता थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, यात पोहे आणि रव्याचं मिश्रण टाकून घ्या. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्या.
हे पहा, या प्रकारचं आपलं घट्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. एक पाव चमचा मी खाण्याचा सोडा टाकला आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्या. जर सोडा टाकायचा नसेल तर नका टाकू, सोडा स्किप केला तरीही चालेल. थोडेसे मऊ होतात सोड्यानी म्हणून आणि जाळी पडते, त्याच्यासाठी मी सोडा वापरलेला आहे. जर मुलांसाठी देणार असाल टिफिनमध्ये तर सोडा नाही टाकला तरीही चालेल. थोडंसं तव्यावर तेल लावून घ्या आणि या प्रकारची जसं आपण धिरडे आंबोळी करतो त्या प्रकारे टाकून घ्या. हे पहा, मस्त अशी जाळी येते आणि हलक्या हाताने पलटून दोन्ही साईडनी मी भाजून घेतलेत. मस्त रंग आलाय. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सकाळच्या संध्याकाळी पटकन बनणारा हा नाश्ता आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.